Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर बघा ताईंनो, सकाळची वेळ आहे आणि मस्त असं सुंदर असं सकाळचं वातावरण. तर बघा, कालच्या व्हिडिओला भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. तर खूप छान सुंदर अशा कमेंट केलेल्या आहेत सगळ्यांनीच आणि खरंच आशा करते इथून पुढे पण अशाच कमेंट करा, सपोर्ट करा आणि खूप छान वाटतं बघा अशा छान छान कमेंट आले की वाचायला पण आणि खूप भारी वाटलं. आणि म्हणूनच तुम्हाला नेहमी मी म्हणत असते की तुमची एक कमेंट मला खूप उत्साह देते. नेहमीप्रमाणेच करत आहे गॅसची रोजची नित्यपूजा. गॅसची पूजा केल्याशिवाय चहा पाणी करत नाही किंवा कुठल्याही कामाला सुरुवात नसते. आपली सकाळची नित्य गॅसची पूजा असते, उंबरा पूजन असतं, त्याचबरोबर देवपूजा आणि त्यानंतर बाकीची कामं असतात. तर सकाळची वेळ मस्त असं गॅसचं पूजन वगैरे करून घेतलं आणि खूप प्रसन्न वाटतं बघा किचनमध्ये गॅसची पूजा झाल्यानंतर, अन्नपूर्णेचं पूजन झाल्यानंतर मग स्वयंपाक करायला बघा भरपूर अशी एनर्जी येते. नेहमीच माझं सकाळचं रुटीन जे आहे ते असंच असतं. बऱ्याचशा ताईंना माहीत आहे, जुन्या ताई आहेत त्यांना सर्वांनाच माहीत आहे माझं रोजचं रुटीन. तर इकडे बघू शकताय सुंदर अशी गॅसची पूजा झाली, त्यानंतर तुळशीची पूजा करते. तर खूप छान वाटतं बघा सकाळी सकाळी जर अशी आपल्या दिवसाची रोजची नित्य नियमाने सुरुवात असेल तर आपला दिवस खूप प्रसन्न जातो आणि खूप छानसुद्धा वाटतं. तर बऱ्याचशा मला अशा कमेंट येतात की ताई तुम्ही नेहमी कुलदेवीची सेवा कशी करता ते सांगत जावा. बऱ्याचशा म्हणजे खूप अशा कमेंट आलेल्या आहेत ह्या मागच्या आठवड्यामध्ये की कुलदेवीची सेवा नेमकं तुम्ही काय करताय, कुठली पुस्तकं वाचताय, काय काय करताय तुम्ही सेवा. तर त्या ताईंना सांगते मी की शुक्रवार जे मी केले होते तर त्यावेळेस मी दुर्गा स्तोत्र, कालिका स्तोत्र वाचत होते ताईंनो शुक्रवारच्या ह्याच्यात. आता लवकरच आपलं उद्यापन आहे, ह्या महिन्यामध्येच उद्यापन. आता हा शुक्रवार तर माझा ह्याच्यातच गेला, पण आता पुढच्या शुक्रवारी हे आता येणारे जे शुक्रवार आहेत ना पौर्णिमे, तर त्यावेळेस सवाष्णी घालून आपल्या शुक्रवारचं उद्यापन होणार आहे. तर ते शुक्रवार जे केलेले आहेत ना, तर त्या शुक्रवारला मी कालिका स्तोत्र आणि दुर्गा स्तोत्र आपल्या स्वामींच्या नित्य सेवा स्तोत्र मंत्र हे या पुस्तकामध्ये आहे आपल्या कुलदेवीची सेवा म्हणून, तर ते वाचत होते आणि आपल्या कुलदेवीचा जप करायचा, एवढी सेवा करत होते. बाकी दुसरं कुठलीही सेवा करत नव्हते. तर बघा कुलदेवीची काय काय सेवा सेवा करावी नेहमी सांगतात. तर कुल कुलदेवीची दुसरी कुठली आपण सेवा नाही. तर बघा आपल्या कुलदेवीचा एखादा वार उपवास करावा घरातल्या कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने. आपल्या कुलदेवीचा मंगळवार किंवा शुक्रवार करावा आणि नसेल आपल्याला आठवड्याचा वार करायला जमेत तर महिन्याची पौर्णिमा करावी. त्याचबरोबर बघा आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या कुलदेवीच्या टाकावरती दह्या दुधाने म्हणजे आपल्या पंचामृताने अभिषेक घालावा. त्यानंतर कुंकुमार्चन सेवा करावी. तर ह्या सगळ्या सेवा कुलदेवीच्या आहेत बघा ताईंनो, त्यामुळे ह्या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता कुलदेवीच्या. त्याचबरोबर कुलदेवीची सेवा करत असताना तुम्ही कुंकुमार्चन करत असताना श्रीसुक्त वाचायचं. श्रीसुक्त जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मंत्र जप करत करत सुद्धा तुम्ही कुलदेवीवरती कुंकुमार्चन करू शकता. तर अशा पद्धतीनं कुलदेवीची सेवा करायची असते. आणि काहीच नाही, वर्षातनं दोन वेळा आपलं कुलदेवीचं मूळ ठिकाण कुठं आहे त्या ठिकाणावरती घरातल्या सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी जायचं असतं आणि कुलदेवीचा कुलाचार करून यायचा असतो. तर एवढीच कुलदेवीची सेवा करा बघा, तुम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. सगळ्यात अगोदर कुठली सेवा असेल तर सगळ्यात अगोदर आपला कुलाचार असतो, त्यानंतर बाकीच्या सेवा असतात. तर मागच्या वेळेस एका ताईंना असं स्वप्न पडलं होतं, त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये विचारलं होतं की ताई मला असं स्वप्न पडलं होतं, एक स्वप्न पडलं होतं. तर ते आता स्वप्न मी त्यावेळेसच त्यांना त्याचा रिप्लाय दिला होता त्या स्वप्नांचा. पण कुलदेवीची सेवा तुम्ही इतर देवतांची सेवा आपल्या घरात करताय आणि कुलदेवी असूनसुद्धा आपल्या आपल्याला कुलदेवी आहे, आपल्या कुलदेवीची सेवा तुम्ही न करता बाकीच्या देवतांची सेवा करता, त्यामुळे असे तुम्हाला साक्षात्कार घडू शकतात. त्यामुळे आपल्याला सगळ्या देव सगळे देव सारखेच आहेत, पण आपल्याला सगळ्यात अगोदर महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवीची असते. कुलदेवीची सेवा केली तर आपल्या घराण्याचं, आपल्या कुलाचं रक्षण होतं, आपल्या मुलाबाळांचं रक्षण होतं, आपल्या मुलाबाळांना शाळेत शिक्षणात कुठल्याही गोष्टीत अपयश येत नाही, नवऱ्याला बिझनेसमध्ये किंवा नोकरीमध्ये अपयश येत नाही. म्हणूनच नेहमी आपल्याला सगळ्यात अगोदर करायचा असतो तो कुलाचार. कुलाचार केल्यानंतर बाकीच्या गोष्टी असतात. तर मी नेहमी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, जुन्या ताईंना सगळ्यांना माहीत आहे की रिपीट रिपीट मी महिना दोन महिने झाले की आपल्या एखाद्या व्हिडिओमध्ये कुलदेवीची सेवेविषयी सांगतच असते. कारण बऱ्याच वेळा अशा कमेंट येतात अधूनमधून, ताई कुलदेवीची सेवा काय करायची, कशी करायची हे सांगा. कारण काय होतं बघा, प्रत्येक वेळेस आपल्याकडं सबस्क्रायबर जे आहेत ते नवीन नवीन जोडलेले असतात, त्यामुळे पाठीमागं व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं आहे किंवा कसं काय हे केलेलं आहे ते माहीत नसतं, त्यामुळे रिपीट रिपीट आपल्याला सांगावं लागतं.
तर असं इकडे सकाळचं मस्त असं रुटीन, सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे. घरामध्ये सगळीकडे धूप फिरवून घेतली, त्याचबरोबर आपल्या उंबऱ्याची पूजा झाली, दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढून झाली. आणि बघू शकता आपलं हे स्नेक प्लांट जे लावलेलं आहे ते मस्त रुजलेलं आहे. तर देवांची पूजा केलेली सुद्धा तुम्हाला शॉर्टकटमध्येच दाखवते मी. आता काय होतं, व्हिडिओ बऱ्याच वेळा मोठे होतात आणि त्या त्यामुळे काय होतं आपल्याला अपलोड करायला प्रॉब्लेम येतात. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, लाईटीचे इश्यू असतात, नेटवर्क इश्यू असतात, त्यामुळे थोडेसे हल्ली व्हिडिओ जे आहेत ते छोटे छोटेच बनतात. तर आपल्या बागेमध्ये सुंदर अशी मस्त मस्त पिवळी फुलं. एका ताईने मला ह्या पिवळ्याविषयी पिवळ्या फुलांविषयी सुद्धा प्रश्न विचारला की ताई हे फूल काय कुठलं आहे आणि त्याचं नाव काय आहे हे सांगा. खरंच ताईंनो मला सुद्धा त्या फुलाचं नाव माहिती नाही आहे. कसं झालं होतं हे फुल फुल जे आहे ना मला खूप आवडायचं. आमच्या इकडच्या शेजारच्या काकूंकडे त्या फुलाचं झाड होतं, त्यांच्या ते झाडाच्या तिथं खूप अशी रोपं छोटी छोटी पडली होती. तर ती रोपं जी आहेत ती रुजलेली मी आणली होती आणि लावली होती गेल्या वर्षी. तर मला लय आवडायची, कारण काय छान वाटायची देवघरामध्ये फुलं. मी त्या काकूंकडून ती फुलं आणायची. तर त्या काकू मला म्हणलं की ह्याच्यातली रोपंच घेऊन जा म्हणजे तुला फुलं होतील. त्यामुळे मी ती फुलं रोपाचं आणलं आणि आमच्या इथं लावली. आता सगळीकडे बरीचशी आता त्याला फुलं लागतात आणि खूप मोठी पण झाल्यात ही झाडं. पण ह्याचं नाव काय आहे किंवा ह्या फुलाला काय म्हणतात हे अजिबात काय माहिती नाही, पण दिसायला खूप सुंदर दिसत, त्यामुळे मी रोज देवांना वाहते. आणि कसं आहे बघा, आपल्याला फुलाचं मार्केट जवळ नसल्यामुळं फुलं कधी असतात नसतात, त्यामुळे आपल्याला हे बरे, हे फुलांची झाडं भरपूर आहेत, त्यामुळे आपल्या बागेत जी जी फुलं येतात त्याच्यावरती देवपूजा मस्त होते. इकडे मंगल कलश जो आहे तो सुद्धा सुंदर असा घासून घेतला, त्याच्यामध्ये मस्त अशी आपल्या आंब्याची झाडाची पानं ही केली आणि नारळाची मस्त अशी हळदी कुंकू लावून पूजा करून घेते. तर बघा मंगल कलशातलं पाणी मी आठवड्यातनं दोन वेळा किंवा जास्त वेळा कधी कधी पण आठवड्यातनं मंगळवारी शुक्रवारी बदलत असते आणि जर नाही बदलणं झालं तर आधीमध्ये बदलत असते. तर आता बरेच जण म्हणतील दोन कलश कशाचे आहेत, आता जुन्या सबस्क्रायबर ताई आहेत त्यांना माहीत आहे. तर हा जो आत्ता बद पाणी बदललेला आहे ना मी, तर तो आपला नेहमीचा देवघरातला मंगल कलश आहे आणि जो तो दिसतोय ना तो शुक्रवारच्या माझ्या पूजेचा आहे. त्यातलं पाणी असं जर आपण नाही ठेवलं तर पाणी त्याचं आतलं नारळातलं संपून जातो आणि पूजेला नारळ चालत नाही, त्यामुळे मी तसाच पाण्यामध्ये ठेवते आणि शुक्रवारी मग घासून पूजेला मांडत असते. तर अशा पद्धतीनं. आणि देवघरातली आता म्हणजे घरामधली लाईटच गेलेली आहे, त्यामुळे बघा अंधार अंधार दिसतोय. पूजा करत असतानाच लाईट गेली आणि बराच प्रॉब्लेम येतो पूजा करत असताना लाईट गेल्यानंतर. झगमगाट जो आहे ना तो देवांचा कमी म्हणजे खूप छान वाटतात, चमकतात लाईट असली की देवघरामध्ये आपले देव. तर छान अशी त्याचबरोबर सुंदर अशी रांगोळी. तर इथं रांगोळीला पेस कमी आहे पण तरीसुद्धा मी हाताने कशी रांगोळी काढते हे तुम्हाला दाखवते. एक काल मला एक कमेंट आली होती की ताई तुम्ही देवघरासमोर कशी रांगोळी काढताय ना ते तो सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवत जावा. तर त्या ताईंच्या आग्रहाखातर आज तुम्हाला रांगोळी दाखवलेली आहे. तशी तर मिनी ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवते मी.
पण त्यांची खूप ही होते. आणि कसं आहे बघा, आपण असं ज्यावेळेस अशीच आपण रांगोळी काढू ना त्यावेळेस मात्र खूप सुंदर रांगोळी येते. आणि ज्यावेळेस आपल्याला असा व्हिडिओ काढायचा असेल किंवा काय असेल त्यानंतर आवर्जून वाकड्या तिकड्या रेषा येतात आणि ते कशामुळे येतात ते सुद्धा सांगते. एका हातात मोबाईल पकडलेला असतो आणि एक हात आपला रांगोळीत गुंतलेला असतो, त्यामुळे सुद्धा असं वाकड्या तिकडे होऊ शकतं. तर बघू शकता इकडे सुंदर अशी माझी रांगोळी काढून झालेली आहे. तर मस्त अशी देवपूजा आणि खूप सुंदर असं प्रसन्न वातावरण झालेलं आहे. तर बघा आता चातुर्मास चालू होणार आहे आषाढी एकादशीपासून किंवा ह्या पौर्णिमेपासून चातुर्मास चालू होतो. तर आषाढी एकादशीपासून चातुर्मास चालू होतो. तर त्या दिवसापासून बघा आपल्याला गोपद्म व्रत करतात बघा. तर मी दोन वर्षापूर्वी गोपद्म व्रत केलं होतं, तर खूप सारं त्याचं फळ आहे आणि खूप आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात जर आपण ते गोप गोपद्म व्रत जे आहे ना ते ते केल्यानंतर. तर मी दोन वर्षापूर्वी केलं होतं, खूप सारे मला त्याचे ही झाले बघा, त्याचा रिझल्टसुद्धा मला खूप भारी मिळाला. तर तेहतीस गोपद्म जे आहेत ना ते नित्यनियमाने आपल्या देवघरासमोर रोज काढायची, त्याची पूजा करायची हळदी कुंकू लावून, आणि त्याचबरोबर आपल्या गाईची पूजा करायची. आपल्याकडं गाय येते ना दारामध्ये, तर त्या गाईची पूजा करायची, रोज एक चपाती खाऊ घालायची आणि गाईची पूजा करायची. तर अशा पद्धतीनं गोपद्म व्रत जे आहे ते केले जाते. आता आमच्या इकडे रोज गाई येते, त्यामुळे रोज गाईची पूजा होते नित्यनियमाने. तर गाई येतात आणि गाईची पूजा केली की आणि बरेच दिवस झालं बघा आता आमच्याकडं गाई ज्या आहेत ना येतात पण उशिरा येतात, त्यामुळे सकाळी सकाळी जी पहिली गाई यायच्या ना त्या आता येत नाहीत. काय झाले, हिरवंगार आता पाऊस जसा पडून गेला आहे, गवत भरपूर साचलेलं आहे त्यांना खायला, त्यामुळे ते आता गवत खात हिंडतात. शक्यतो असं आपण चपाती वगैरे खाऊ घालायला बोलवलं ना तर खूप लव कितीही बोलवावं तेव्हा येतात असं होतं आहे. आता गवत आणि हिरवळ पसरलेली आहे ना सगळीकडे, त्यामुळे तिकडे सकाळी सकाळी माझं आणि आईचं चालू आहे स्वयंपाक करणं, तर ते सुद्धा तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते. पूजा वगैरे सगळं करून घेतलं. आई आली की मला भरपूर असा टाईम मिळतो एक्स्ट्राचा, देवपूजा ही सकाळी सकाळी लवकर करायला, त्याचबरोबर मग तुळशीची पूजा दारामध्ये रांगोळी काढायला असा वेगळा जास्त टाईम मिळतो. तर आळूची पानं भरपूर होती आणलेली, त्या दिवशी त्या दिवशी केली होती, पण आज पण थोडीशी करावी म्हटलं. आणि एक ऑलरेडी एक लावलेला आहे उकडायला, आणि हे जे आहे ते शेवटचं होतं. तर इकडे आईनं पीठ वगैरे मळून घेतलं, आता खाली ती चपात्या लाटून देईल आणि मी भाजेल. तोपर्यंत हे वडी जे आहे ना ते मस्त करून घेतली, लावून घेतली पानं. तर सकाळी सकाळी असं आमचं काम चाललेलं आहे दोघी मायलेकीचं. तर स्वयंपाक आम्ही दोघी मिळून करतो, त्यामुळे स्वयंपाकसुद्धा लवकर उरकतो. तर इकडे माझं पानं जे आहेत ते सगळे लावून घेतले एकावरती एक मस्त असे, आणि एक जे आहे ना एक लोळी जी आहे ना पानाची ती लावलेली आहे उकडायला, त्यानंतर दुसरी ताटामध्ये भरवून ठेवलेली आहे. तर बघू शकता इकडे अशा पद्धतीनं मस्त मी वडे करत असते. आता ही वडी खळ खरपूस अशी तेलामध्ये तळून घेते नंतर. तर आई इकडे चपात्या करून देते, मी मस्तपैकी भाजते. दोघी दोघींनी स्वयंपाक केला, आईने खाली बसून लाटून दिला आणि मी वर उभा राहून भाजत असते. मग पटकन स्वयंपाक उरकतो. आणि इकडे आपली वडीसुद्धा मस्त अशी उकडलेली आहे.
तर बघू शकताय माझा सगळा स्वयंपाक झाला, त्यांचा डब्बा द्यायचा होता त्यामुळे लवकर स्वयंपाक असतो आणि बाकीच्या पूजा वगैरे पण झाल्या. तर इकडे मस्त अशा तर वडे थंड झाल्यानंतर तळायला घेते. तर मस्त अशी बारीक बारीक काप करून घेते वड्यांचे, त्यामुळे खरपूस अशी तळली जाते आणि मग चवीला खूप छान लागते. आता ही वडी बऱ्याच वेळा रेसिपी काही शेअर केलेली नाही, मी नेहमी करत असते. तर तुम्हाला दाख सांगते बघा तोंडीच मी ह्या ह्या बेसन मळलं होतं त्याच्यामध्ये काय काय टाकलं होतं. तर टाकलं होतं वाटणामध्ये हिरवी मिरची, जिरं, धने हे टाकलं होतं आणि लसूण ह्याचं वाटण केलं होतं आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये आणि त्याचबरोबर बेसनामध्ये थोडासा ओवा, जिरं टाकलं होतं, थोडेसे तीळ टाकले होते आणि हे बेसन पीठ मस्त असं मळून घेतलं होतं हळद वगैरे टाकून. तर खूप छान होत्यात ह्या पद्धतीनं वड्या केल्या तर. अगदी साधी सिंपल, प्रत्येक जसं प्रत्येकजण जसं पीठ मळतं तसंच पीठ मळलेलं आहे. तर इकडे बघू शकता असे मस्त मस्त वड्या तळून घेते आणि मग ह्यांचा टिफिन भरायचं आहे. तर बऱ्याचशा वेळात म्हणजे मी व्हिडिओ पूर्ण असे प्रॉपर दाखवायचे ना, तर बरेच कमेंट यायचे की ताई तुम्ही रेसिपीसुद्धा शेअर करत जावा आमच्याशी, जी काय तुम्ही थोडी मोडी म्हणजे जशी घरामध्ये बनवता ते सुद्धा शेअर करत जावा, बघायला खूप छान वाटतं. त्यामुळे सगळ्या ताईंच्या आग्रहाखातर मी कधी कधी रेसिपीसुद्धा शेअर करत आहे. तर बघा परवा जे मी लाडूची रेसिपी शेअर केली होती, ड्रायफ्रूटचे लाडू, डाएट स्पेशल लाडू, तर त्याला सगळ्या ताईंनी भरभरून असं प्रेम दिलं, प्रतिसाद दिला आणि त्याबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. तर रेसिपी सगळ्यांना आवडली. तर बघू शकता ही वडीसुद्धा खूप छान झालेली आहे, तर तुम्हालासुद्धा आवडेल, नक्की करून पहा. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ छोटासाच होता, कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.